कवठेमहांकाळमध्ये खासदार संजय काका पाटील यांनी घरात घुसून बेदम मारहाण केल्याचा आरोप अय्याज मुल्ला यांनी केला. तर संजय काकांवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी रोहित दादा पाटील आणि सुमनताई पाटील यांचा पोलीस स्टेशनवर ठिय्या. तर संजय काका पाटील यांचे स्वीय सहाय्यक खंडू होवाळे यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याचा काका गटाचा आरोप. परस्पर विरोधी गुन्हे दाखल आणि नंतर केसेस मागे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरून हा वाद झाल्याचं बोललं जात आहे. कवठेमहांकाळ नगराध्यक्ष निवडीत नगरसेवकांचा घोडेबाजार. बांबोड्याच्या सह्याद्री अभिजित कदमची एकोणीस वर्षाखालील महाराष्ट्र महिला क्रिकेट संघात निवड झाली. सांगलीकरांकडून तिचं कौतुक केलं जात आहे. तासगावमध्ये धनगर समाजातर्फे एस टी स्टँड चौकात रास्ता रोको करण्यात आला. आरक्षणाच्या मागणीवरून धनगर समाजाने केला रास्ता रोको. उपस्थिती कमी असल्यामुळे अनेक नेत्यांनी व्यक्त केली खंत. तासगावमध्ये मटक्यासारखे काळे धंदे जोरावर असून त्यावरती कारवाई करावी, अन्यथा मोठं आंदोलन उभा करू. शेतकरी नेते ज्योतिराम आप्पांनी दिला आंदोलनाचा इशारा. तासगाव परिसरात पावसाचा धुमाकूळ, अतिवृष्टीमुळे द्राक्ष शेती संकटात. या सगळ्या बातम्यांचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. कवठेमहांकाळचं वातावरण चांगलंच तापलं आहे. सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री नगरसेवकांचा घोडेबाजार झाल्याची देखील चर्चा जिल्हाभर रंगली. या दरम्यान झालेल्या वादात संजय काका पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. त्याचा सविस्तर घटनाक्रम आपण पाहूयात. सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री संजय काका पाटील यांचे कवठेमहांकाळमधील स्वीय सहाय्यक खंडू होवाळे यांना रस्त्यात अडवून जातीवाचक शिवीगाळ करत अय्याज मुल्ला आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बेदम मारहाण केली. याचा जाब विचारण्यासाठी माजी खासदार संजय काका पाटील हे माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांच्या घरी गेले असताना ताणून मारायची सुरुवात आम्ही केलेली आहे असं म्हणत अर्वाच्य भाषेत बोलल्यामुळे काकांसोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी अय्याज मुल्ला यांना थोबाडीत लगावल्या असं माध्यमांशी बोलताना संजय काका पाटील बोलले. सव्वीस सप्टेंबर रोजी खंडू होवाळे यांना मारहाण झालेली होती. तर सत्तावीस सप्टेंबर रोजी माजी खासदार संजय काका पाटील अय्याज मुल्ला यांच्या घरी गेले आणि शाब्दिक चकमकीनंतर त्यांना मारहाण झाली. यात अय्याज मुल्ला यांचं म्हणणं आहे की त्यांना मारत असताना त्यांची शहात्तर वर्षीय आई मध्ये आल्यानंतर तिलाही धक्काबुक्की केली गेली. या घटनेवरून कवठेमहांकाळचे वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि माजी खासदारांवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी रोहित दादा पाटील आणि सुमनताई पाटील यांनी कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडला. बराच वेळ बसल्यानंतर सायंकाळी संजय काका पाटील, खंडू होवाळे आणि इतर पाच अनोळखी लोकांवर बी एन एस कलम एकशे एकोणनव्वद दोन, तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न, तीनशे तेहतीस, एकशे पंधरा एक आणि एकशे पंधरा दोन अंतर्गत गुन्हे दाखल झाले. तर अयाज मुल्ला, दादासाहेब कोळेकर, बाळासाहेब पाटील यांच्यावर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कलम तीन एक आर, तीन एक एस, तीन दोन व्ही ए अंतर्गत ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले. तर आज अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दोन्ही बाजूच्या केसेस माघारी घेण्यात आल्या. पलूसमधील बांबोड्याच्या सह्याद्री अभिजित कदमचे एकोणीस वर्षाखालील महाराष्ट्र क्रिकेट संघात निवड झाली. सांगलीभरातून तिच्यावरती कौतुकांचा वर्षाव होत आहे. वयाच्या सातव्या वर्षापासून दररोज तासगाव ते सांगली प्रवास करत प्रॅक्टिसची मेहनत घेणाऱ्या पलूसमधील बांबवड्याच्या सह्याद्री कदमची महाराष्ट्राच्या एकोणीस वर्षाखालील क्रिकेट संघात निवड झाली. सह्याद्री याआधी दोन वेळा पंधरा वर्षाखालील महिला क्रिकेट संघात खेळलेली आहे. तर सांगली येथे झालेल्या आंतरजिल्हा इन्व्हिटेशन सामन्यामध्ये एक द्विशतक, एक शतक आणि एक अर्धशतक केल्याने महाराष्ट्रभर तिचं कौतुक झालं होतं. केरळ येथे झालेल्या इंटरस्टेट सामन्यामध्ये देखील केरळ, बंगाल आणि छत्तीसगड संघांविरोधात उल्लेखनीय कामगिरी तिने केली. याची दखल घेत तिची संघामध्ये निवड करण्यात आली. यासाठी तिला स्मृती मानधना, श्रीनिवास मानधना यांचं मेंटॉर म्हणून मार्गदर्शन लाभलं, तर अक्षय पाटील, अनंत तांबेकर यांचं प्रशिक्षक म्हणून. याचबरोबर महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाचे खजिनदार संजयजी बजाज आणि सांगली क्रिकेट असोसिएशनचे राहुल आवाडे यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन लाभलं. तासगावमध्ये धनगर समाजातर्फे स्टँड चौकात रस्ता रोको. आरक्षणाच्या मागणीवर धनगर समाजाने केला रास्ता रोको. उपस्थिती कमी असल्यामुळे अनेक नेत्यांनी खंत व्यक्त केली. निर्धारित वेळेत रस्ता रोको शांततेत पार पडला. यावेळी अनेक नेत्यांनी आपले विचार मांडले. तासगावमध्ये मटक्यासारखे काळे धंदे जोरावर असून पोलीस प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी गांधारीची भूमिका घेत आहेत. हे तालुक्याच्या भविष्यासाठी घातक आहे. त्यावर कारवाई करावी, अन्यथा मोठं आंदोलन उभा करू, असा इशारा शेतकरी नेते ज्योतिराम आप्पा जाधव यांनी दिला. अतिवृष्टीमुळे द्राक्ष शेती संकटात. अतिवृष्टीमुळे द्राक्ष बागेच्या छाटण्या लांबल्यामुळे द्राक्ष हंगाम लांबण्याची भीती आहे. त्याचबरोबर काही बागांना जास्त पाणी साचून राहिल्याने वरून मुळ्या फुटू लागलेल्या आहेत. या अतिवृष्टीमुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला असून शेतकऱ्यांना सरकारकडून नुकसान भरपाईची अपेक्षा आहे. ताज्या आणि जलद अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Sadetod News. धन्यवाद.